की मी पळून गेलो नव्हतो, तर मला पोलीस प- पुणे पोलिसांनी पळून लावलं होतं.
त्याला ज्यांनी ज्यांनी मदत केली, चार पोलीस ऑफ- जे आपले कर्मचारी आहेत यांना आपण तीनशे अकरा खाली बडतर्फ केलाय.
तर त्याच्यावर थोडं थोडं स्पष्टीकरण हे मंत्री महोदयांकडनं झालं तर बरं होईल.
त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल. तिथले जे दुसरे डॉक्टर होते त्यांना आपण त्या ठिकाणी अटक केलेली आहे.
ही जी केस आहे ही खूप मोठ्या प्रमाणात चर्चेत आली. त्याच्यामध्ये त्यांचं एक स्टेटमेंट आपण सर्वांनी वाचलं आणि ते बोलले होते आणि कोर्टात सुद्धा ते बोलले होते की मी पळून गेलो नव्हतो, तर मला पोलीस प- पुणे पोलिसांनी पळून लावलं होतं. तर त्याच्यावर थोडं थोडं स्पष्टीकरण हे मंत्री महोदयांकडनं झालं तर बरं होईल की त्यांना कुठल्या तरी नेत्यांनी पळून लावलं होतं का पोलिसांनी पळून लावलं, एक्झॅक्टली तिथं काय झालं होतं.
आणि आपण जो तिसरा प्रश्न विचारला पाटील यांच्या संदर्भात, मला असं वाटतं की त्या केसमध्ये अतिशय कडक कारवाई करण्यात आलेली आहे. एक तर एखादा आरोपी काय म्हणतो याची क्रेडिबिलिटी नसते, पण तपासामध्ये असं कुठेही आढळून आलेलं नाही. यांनी पोलिसांशी संगनमत केलं होतं आणि हे संगनमत गेले दोन तीन वर्ष त्याचं चाललेलं आहे आणि त्याच्या आधारावर त्याला ज्यांनी ज्यांनी मदत केली, पहिल्यांदा आपण असं केलं आहे की चार पोलीस ऑफ- जे आपले कर्मचारी आहेत यांना आपण तीनशे अकरा खाली बडतर्फ केलाय. आणि आम्ही मी स्वतः ही घोषणाच केली आहे की ड्रग्सशी संबंधित जर थेट सहभाग कुठल्या पोलिसाचा मिळाला तर त्याला सस्पेंड करण्याच्या ऐवजी तीनशे अकरा खाली त्याला डिसमिस केलं जाईल आणि ती पहिली कारवाई याच्यामध्ये केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षकावर आपण त्या ठिकाणी कारवाई केली आहे. दहा लोकांवर कारवाई त्या ठिकाणी केलेली आहे. अधिष्ठात्यांवर त्यांना आपण त्या ठिकाणी काढून टाकलेलं आहे आणि आता त्यांचा जर क्रिमिनल अँगल असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल. तिथले जे दुसरे डॉक्टर होते त्यांना आपण त्या ठिकाणी अटक केलेली आहे. त्यामुळे या संदर्भातली सगळी कारवाई जी आहे ही कारवाई आपण केलेली आहे.